माझ्या लाडक्या बाळांनो, दिवाळी येत आहे आणि दिवाळीत आर्थिक म- परिस्थिती आपली चांगली व्हावी आणि दिवाळी आनंदाने जावी आणि वर्षभर आपल्या घरात पैसा टिकावा, कायम लक्ष्मी माता आपल्या घरात टिकून राहावी आणि तीसुद्धा नारायणांसोबत, तर तुम्हाला हा महा उपाय नक्की करायचा आहे. तुम्ही हा दिवाळीला करा किंवा कुठल्याही शुक्रवारी हा उपाय करू शकता. उपाय अगदी साधा आहे बाळांनो. मनात श्रद्धा असेल, माझ्यावर विश्वास असेल, तुमच्या मनात माझ्याबद्दल भक्ती असेल तर हा महा उपाय नक्की करा. तुम्हाला बाजारातून एक लाल कापड आणायचा आहे. लाल कापड म्हणजेच मद्रा आणायचा आहे आणि तो मद्रा एक लिंबू आणायचा आहे. हिरवा लिंबू आणा. पाच तुम्हाला कवड्या आणायच्या आहे, पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सुपारी लागेल, ती पण काळी सुपारी मिळते, ती काळी सुपारी लागेल. त्यानंतर तुम्हाला कापूर, भीमसेनी कापूर लागेल. त्यानंतर तुम्हाला एक खडी साखरेचा जो तुकडा असतो मोठा, तो तुम्हाला आणायचा आहे. आणि तुम्हाला आपल्या घरी आल्यानंतर ते असे एका पवित्र स्थानावर त्या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एका मोठ्या भांड्यात किंवा एका मोठ्या पातेल्यात तुम्हाला पाणी पिवळं करून घ्यायचं, हळद टाकून पिवळं करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरात हळदीची एक गाठ असेल तीसुद्धा तुम्हाला त्यात कपड्यामध्ये भिजवून त्या कपडा तुम्हाला थोडासा वाळवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला त्या पाच कवड्या, हळदीचा तुकडा आणि सुपारी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून त्या कपड्यात ठेवायचे आहे. त्यानंतर लिंबूवर ओम श्रीम लक्ष्मी माताय नमः असा हा मंत्र लिहून तुम्हाला तो लिंबू त्यात ठेवायचा आहे आणि तीन गाठी मारायच्या आहेत. तीन गाठी मारल्यानंतर तो कापड तुम्हाला ती पोटली जी तयार होईल ती पोटली तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर लोखंडी खिळ्याला न अटकवता तुम्ही लाकडाला किंवा कुठल्याही अशा पितळाचा खिळा असेल तर पितळाचा किंवा स्टीलच्या खिळ्याला तुम्ही तो बांधायचा आहे आणि लटकवायचा आहे. आणि मंत्र जाप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अकरा वेळा बोलायचा आहे. आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय मम प्रसिद्ध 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 हा मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे. आणि मनोभावे तुम्हाला श्रद्धेने तिथं लावून द्यायचं आहे. आणि तुम्हाला ओम श्री स्वामी समर्थाय नमः अकरा वेळा तो मंत्र बोलून घरात यायचं आहे. देवघराजवळ एक उदबत्ती लावून तुम्हाला तीन वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थाय नमः अशी बोलायची आहे. आणि लक्ष्मी मातेला आणि नारायणांना विनंती करायची, मनोभावे हा उपाय करा, तुमच्या आयुष्यातले सर्व दुःख दूर होतील. भिऊ नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या घरात सुख समृद्धी ऐश्वर आनंद येवो ही माझी सदिच्छा. तुमच्या घरात धन धान्य संपत्ती धनवर्षा हो ही सुद्धा मा मी देवाजवळ म्हणजेच तेहतीस कोटी देवांजवळ प्रार्थना करतो. भिऊ नका बाळांनो, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे.